मंथरा ही रामायणातील केवळ एक व्यक्तिरेखा नाही, ती एक प्रवृत्ती आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात मंथरा वावरत असतात. आपला हिताचा आव आणून त्या अशा काही आपल्या कानात आणि मग मनात शिरतात की असं वाटतं यांच्याशिवाय आपल्याला तरणोपाय नाही. आणि मग हलके हलके सारं अस्तित्वच त्या ताब्यात घेतात. आपल्या निर्णयाच्या त्या सूत्रधार होतात. हळूहळू घराला पडणारे तडे, जवळच्या नातलगांची होणारी भांडणं हा या मंथरांचा चारा असतो. तो खाऊन त्या तृप्त होतात, मस्त होतात. मंथरा कोण हे वेळीच कळून त्यांना कानात शिरणारी वळवळणारी गोम जशी चपलेने ठेचतात तसं वेळीच ठेचून टाकता यायला हवं. आपल्या आसपास या मंथरांची छाया पडणार नाही याची दक्षता घ्यायला हवी. आपल्या घरातले सर्व कुटुंब घटक हे कितीही मतभेद असले तरी इतरांनी काडी टाकल्यावरही अभेद्य असले तर आपल्या एकतेच्या भिंतीवर नांगी आपटून या मंथरा निष्प्रभ होतात. मंथरा सर्वत्र असतात. क्वचित ती आपल्यातूनही जागी होते. इतरांचे आनंद सोहळे नष्ट करते. रामायण घडतं ते मंथरेमुळेच. ते पुराणातलं काय आणि या क्षणीचं काय. वनवास प्रत्येकाच्या नशिबी येतो. कधी वनातला, कधी राजवाड्यातल्या एकाकीपणाचा, तोही वनवासच. तिकडे लक्ष्मण वनवात वनात एकाकी आणि उर्मिला राजवाड्यात, वनवासाचच. घरात अपरिहार अपरिहार्य कारणानं नोकर ठेवावे लागतात. या नोकरांनी आपल्याला जपण्याऐवजी आपणच त्यांना जपत असतो. काही वेळा त्यांना जपण्याचा इतका अतिरेक होतो की तो नोकरच स्वतःला मालक समजून बसतो. गरजू मालकाच्या साऱ्या किल्ल्या आपल्या कमरेला असल्यासारखा त्याचा वावर सुरू होतो. धूर्त नोकरांना हे समजून चुकतं की घरातल्या बिझी लोकांना आपली अधिक गरज आहे. आपण एखाद्या दिवशी दांडी मारली की त्यांचा सारा दिवस कसा डळमळून जातो हेही मंडळी जाणून असतात. काही मोजकेच अपवाद वगळले तर घरातली अनेक भांडणे घडविण्यात ही मंडळी आघाडीवर असतात. संशयाची एक हलकी रेघ निर्माण करून पुन्हा ही मंडळी अलिप्त असण्याचं नाटक करतात. त्या रेघेचीच पुढे दरी होते. आधी मन कलुषित करायची आणि साऱ्या घरादारात भांडणं निर्माण करायची, हे यांचे विकृत धंदे असतात. फार प्रेमानं आपुलकीनं मंथरा वावरतात, इतक्या की त्यांच्या हातात ठिणगी आहे हे पेट घेतल्यावरही कळत नाही. वडील कपड्यांच्या घड्या करीत होते. झालं, घरातल्या कामवाल्या बाईला आयतच निमित्त मिळालं. कमाल आहे, तुम्ही घड्या करता? हो का हो? तुमचं वय काय, तब्येत काय, एवढा साधा विचार सुनबाईंनी करायला नको? हे असंच असतं हो. आमचे सासरे केवढे कडक, इकडची काडी तिकडे करणार नाहीत.
पण तुमच्या वयाकडे तरी वहिनींनी बघायला हवं होतं. वडिलांना क्षणात कळलं, मंथरा डोकं वर काढते. ते शांतपणे म्हणाले, काय हो, तुम्हाला या घरात कशासाठी नेमलंय? ती बघतच राहिली.